कोनिचिवा, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? बरेच दिवसांनी आपण परत एकदा भेटतो आहे आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Bucket_List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही जातो आहे जापानमधील शिवजयंती सोहळ्याला. पण त्याआधी जर तुम्ही नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, म्हणजे मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू शकेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि या व्हिडिओमध्ये भारतीय लोक जापानमध्ये शिवजयंती सोहळा कसे साजरे करतात तर हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण जस्ट पोहोचलेलो आहो सोहळ्याला, शिवजयंती सोहळ्याला. आणि इथे बघा तुम्ही भरपूर भारतीय लोक तुम्हाला बघायला मिळत आहे. कुठे फोटो सेशन सुरू आहे. मला मात्र या ब्लॉगमध्ये व्हॉइस ओव्हर करावं लागेल, कारण आम्ही पण या सोहळ्यामध्ये वारकरी होता सहभाग घेतला होता आणि आम्ही त्या तयारीला लागलेलो होतो. त्यामुळे मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न केला की यावर ब्लॉग बनवायचा. भारत कल्चरल सोसायटीतर्फे इथे दरवर्षी शिवाजी महाराज जयंती सोहळा पार पडला जातो आणि बघा तुम्ही कितके सगळे भारतीय लोक इथे येतात.
We are very much excited for our performance. Hope it goes very well.
Shivaji महाराजांच्या पालखीचे इथे आगमन होणार आहे आणि लगेच थोड्या वेळाने कार्यक्रम सुरू होणार.
येते बाळा, येते.
शिवाजी महाराज होते.
चुप राहा.
Stand up, stand up.
जय शिवाजी! हर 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 हर! बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय! भवानी जय! शिवाजी जय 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 जय! भवानी भवानी!
जय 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 शिवाजी!
हर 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 हर! जय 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 भवानी!
जय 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 शिवाजी!
जय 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 शिवाजी!
गणेश वंदनेने इथे कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आणि यानंतर आमचा परफॉर्मन्स सुरू होणार.
महाराज की. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. ज्ञानेश्वर महाराज की. सारे ग म प ध प ध प म ग रे सा रे ग म प ध नि सा.
तर या परफॉर्मन्समध्ये मी तुम्हाला दिसते आहे का, नक्की माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा.
इसमें गलती अपने ही लोगों की है. जिस समय
आन शान या की शान का उदान, आज एक धनुष के बाण पे उधार दो. है प्रचंड बोल मस्तकों के.
भोली सी तेरी बांसुरी खो गई सावरे.
कोमलताई आहे का?
घायल है तेरा जन, तूने ली है राह बदल, काली बुला रहा है कल कल, तू निकल, तू निकल.
की सुगन भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी.
सांधी सांधी में बारादी हो गई बावरी.
गगन कहे विजयी भव, विजयी भव. हमने सवारा अपनी वो माटी और घर बारा, लुट रहा ये चमन अपना वतन.
शिवाजी महाराज आहे बेटा आणि त्याची मम्मा आहे.
लुट रहा ये चमन अपना वतन.
मातोश्री. ऑडियन्स कमी.
So let's see how good you can do. Raise your hands, we can ask you the questions. So maybe we can give you some gifts as well. Let's see.
तर अशा प्रकारे प्रत्येक वर्षी जापानला BCS Bharat cultural सोसायटीतर्फे शिवाजी जयंती सोहळा आयोजित केला जातो. तर तुम्हाला हा सोहळा आवडला ना, प्लीज मला सांगा माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये. आणि जर तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.